राऊत हे एकमेकाचे आवळेजावळे बहीणभाऊ आहेत. दोघांनाही मा मीडिया पुढं बोलण्याशिवाय दुसरं काही काम नाही. संजय राऊत साहेबांची तब्येत बरी नसल्यामुळे आता जास्त मी त्यांच्याबद्दल काय बोलणार नाही. त्यांना काय म्हणायचे म्हणू द्या. कालच्या नगरपालिका नगर परिषद निवडणुकीत महाराष्ट्रानं दाखवलं कोण काय आहे ते. भाजपच्या पाठोपाठ दुसऱ्या नंबरचा पक्ष नगराध्यक्ष आणि नगरसेवक निवडून आणणारा आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखालची शिवसेना आहे. लोकांनी शिंदे साहेबांचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये स्वीकारलेलं आहे. दुसऱ्या नंबरला आम्ही त्या ठिकाणी निवडून आलो भाजपच्या खालोखाल. त्यामुळं आणि तुमची काय अवस्था झाली संजय राऊतांना म्हणा बघा ना एकदा, उबाठा कुठं आहे, उबाठा कितव्या नंबरला आहे, खालून सुद्धा खालच्या नंबरवरून सुद्धा शोधून सापडत नाही. संजय राऊतांनी असं बोलत राहावं. आणखीन संजय राऊतांचा पक्षाचा नंबर त्यांच्या अशा बोलण्यामुळं खाली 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 जात राहील.
गणेश नाईक म्हणतात की पापाचा पैसा वाटायला आलेत,
आज पत्रकार
गणेश नाईक म्हणतायत की पापांचा पैसा वाटायला, अशी शिंदे सेनेवर टीका केली.
पापाचा पैसा वाटायला आले.
नाव नाही घेतलं त्यांनी, नाव नाही घेतलं, मग तुम्ही कसं म्हणताय कोणाला म्हणले ते?
नाही, नाव नाही घेत. नाही, ते अं, म्हणले नाही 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 अं, ब- सात अं, दऱ्यात राहतात, अं, शेतात राहतात, निवडणुकीच्या वेळेला इकडे येतात, पापाचा पैसे घेऊन आले.
तुम्हीच अंदाज लावताय का?
असे दादा काल म्हणले ते इथे येतात, शेती केल्यासारखं करतात, फुलं लावतात, झाडं लावतात आणि परत इकडे येतात, असा सुद्धा त्यांनी आरोप केलेला आहे.
अहो नाव कोणाचं, अहो शेतात जाणं, झाडं लावणं, वेगवेगळ्या या ना म्हणा बघायला एकदा नुसतं फोटो काढण्यासारखं आहे का प्रत्यक्ष किती ॲडव्हान्स शेती केलेली आहे दऱ्यामध्ये.
फोटो काढण्यापुरतं.
मी काय त्यांचं नाव गणेश नायकांना सांगेन की तुम्ही या दऱ्यामध्ये तुम्हाला दाखवतो किती अत्याधुनिक शेती आणि सेंद्रिय शेती आणि जी शेतीमधली आधुनिक तंत्रज्ञान वापरलेलं आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेबांना शेतीतली आवड आहे, तो शेतीत रमणारा माणूस आहे. आणि आत्ताच नाही, नगरसेवक शिंदे साहेब असल्यापासून त्यांचं गावाकडे लक्ष आहे, त्यांचा ओढ गावाकडे आहे. त्यामुळं फोटोबाजीपुरतं येणाऱ्यांचा येणाऱ्या येणाऱ्यातला तो नेता नाही. ते गावाकडे जेवढे रमतात तेवढे स्वतःच्या जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा रमतात. सं गणेश नायकांनी आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची एवढी चिंता करण्याची आवश्यकता नाही. चला, धन्यवाद,
साहेब आज साहेब साहेब हो साहेब
महानगरपालिकेमध्ये
धन्यवाद.
साहेब आज पत्रकार दिन आहे सर,
एक कशाला
महानगरपालिकेमध्ये
आज पत्रकार दिन
ऐक ऐक
मारू नका रे मला.
आहे. अहो थांबा सर, आज पत्रकार दिन आहे आणि
हा विचार.
यांच्या रिसॉर्टवर छापा पडला,
कराडचं पत्र
ऐका की विशाल विशाल
रिसॉर्टवर या ठिकाणी छापा पडला
ए विशाल
विशाल विशाल
होता, शेडवर नव्हता असं म्हणताय त्या. आणि त्याचबरोबर त्या ओंकार डिगे कुठे गायब झाला?
कोण या संदर्भात पोलीस प्रशासन तुमच्याशी अधिकृतपणानं बोलेल.
जरा मागे येऊ द्या.
या संदर्भामध्ये माननीय प्रकाश शिंदे असतील किंवा कोणी शिंदे परिवारातला असेल, यांचा दुरान्वयान्वयी कसलाही संबंध नाही.
सर, महानगरपालिकेमध्ये जे बिनविरोध
सर आज पत्रकार दिन आहे आणि कराडचं पत्रकार भवन आहे, तिथं नगरपालिकेने नागरिक सुविधा केंद्र केलेलं आहे, नागरी आरोग्य सुविधा केंद्र, तर ते पत्रकारांना कधी मिळणार?
मी नगराध्यक्षांशी बोलतो या बाबतीत.
सर, महानगरपालिका एकच प्रश्न, महानगरपालिकेमध्ये जे उमेदवार.
चलो, धन्यवाद.